15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सोपे भाषण शालेय मुलांसाठी लिहून घेऊ शकता.
स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा, भारत भूमीच्या पराक्रमाला मुजरा महाराष्ट्राचा, मुजरा महाराष्ट्राचा. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि उपस्थित सर्व माझ्या देशबांधवांनो, सर्वप्रथम उपस्थित सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक अशा खूप खूप शुभेच्छा. माझे नाव वेदांत आहे. मी वर्ग इयत्ता चौथीचा विद्यार्थी आहे. आज 15 ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन, म्हणजे एक सोनेरी पहाट. 15 ऑगस्ट हा दिवस भारताचा सौभाग्याचा व आनंदाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947ला इंग्रजांच्या कठोर गुलामगिरीतून व तावडीतून भारत स्वतंत्र झाला. 2024 या वर्षीच्या 77वा स्वातंत्र्य दिवस आपण साजरा करत आहोत. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी, समाजसुधारक आणि देशवासियांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. 15 ऑगस्ट या दिवशी त्यांनी दिलेल्या स्वातंत्र्य लढ्याची व हुतात्मा स्वातंत्र्य सैनिक याबद्दल आठवण करून देण्यासाठी व त्यांच्या बलिदानाबद्दल प्रत्येक शाळा, महाविद्यालय आणि संपूर्ण देशामध्ये कृतज्ञता व्यक्त केली जाते. या दिवशी प्रत्येक भारतवासियांमध्ये नवीन स्फूर्ती, नवीन आशा, नवीन उत्साह व देशभक्तीचा संचार असतो. दरवर्षी देशाचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर राष्ट्रीय ध्वज फडकवतात. त्यानंतर तेथे राष्ट्रगीत गायन, सैन्याची परेड व अनेक शक्ती प्रदर्शन त्या ठिकाणी केली जातात. एवढे बोलून माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच सोपे शालेय भाषणे, निबंध पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्लेलिस्टमधून इतरही व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.